नमस्कार, हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेसाठी वर्ग पाचच्या गणिताची पूर्ण तयारी. प्रकरण सहावे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन म्हणजे पैसा या राशीचे मापन. स्वाध्याय सहा पॉईंट दोन. प्रश्न पहिला, एका गडसरीचे वजन पंचवीस ग्रॅम पस्तीस मिलीग्रॅम, एका बांगडीचे वजन पंधरा ग्रॅम पाच मिलीग्रॅम आणि अंगठीचे वजन दहा ग्रॅम चारशे पन्नास मिलीग्रॅम आहे. तर सगळ्या दागिन्यांचे मिळून वजन किती आहे? पंचवीस पॉईंट पस्तीस, पंधरा पॉईंट पाच आणि दहा पॉईंट चारशे पन्नास. हे अंगठी, हे बांगडी आणि हे गळसरी म्हणजे गळ्यातील माळ. इथे पाच आणि पाच दहा, इथे नऊ, चार, पाच आणि पाच दहा, दोन चार आणि पाच, पन्नास पॉईंट एकोणपन्नास. पर्याय क्रमांक बी, पन्नास पॉईंट एकोणपन्नास ग्रॅम. प्रश्न दुसरा, किशोरने रुपये दोनशे पाच पॉईंट पन्नासची औषधे आणि एकशे ऐंशी पॉईंट पन्नासची एक विजेरी घेतली. दोन्हीसाठी पाचशेची नोट दिली, तर त्याला परत मिळालेले पैसे आहेत म्हणजे दोनशे पाच पॉईंट पन्नास आणि एकशे ऐंशी पॉईंट पन्नासची बेरीज आणि पाचशेमधून ते वजा करायचे. दोनशे पाच पॉईंट पन्नास आणि एकशे ऐंशी पॉईंट पन्नास, हे पन्नास आणि पन्नास शंभर, इकडे हातचा आला पाच आणि एक सहा, आठ, तीन. आता हे पाचशेमधून वजा करू, हे शून्य असल्यामुळे घ्यायची गरज नाही. इथे दहा, इथे नऊ आणि इथे चार. दहामधून सहा गेले चार, एक आणि एक, एकशे चौदा. पर्याय क्रमांक बी, परत मिळालेले पैसे रुपये एकशे चौदा. प्रश्न तिसरा, पाच सेंटीमीटरला किलोमीटरमध्ये या प्रकारे दाखवता येईल.
पाच सेंटीमीटरचे मीटर करताना शून्य पॉईंट पाच आणि किलोमीटर करताना आणखी तीन पुढे जाईन, एक दोन तीन आणि हे दोन आहेच, हे झाले किलोमीटर, म्हणजे हे चार शून्य आणि पाच. पर्याय क्रमांक सी शून्य पॉईंट शून्य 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 पाच किलोमीटर. प्रश्न चौथा, एक दुकानदार रुपये बाराला एक बॉल पेन किंवा पाचचे पाकीट रुपये पन्नासला विकतो. तेवीस बॉल पेन घेण्यासाठी किमान किती खर्च येईल? म्हणजे पाच पाचचे पाकीट घेतले तर पन्नासला देतो आणि एक एक घेतला तर बारा बारा रुपयाला. मग तेवीस बॉल पेनमध्ये पाच पाच म्हणजे पाच चौक वीस, चार पाकीट घेईल तो. हे बंदच होतं. तेवीस पेन आहेत, त्यातले पाच पाच म्हणजे पाच चौक वीस म्हणजे चार पाकीट घेतले. एका पाकीटचे पन्नास रुपये तर चार पाकीटचे पन्नास चौक दोनशे रुपये आणि तीन पेन उरले. तीन पेन बार त्रिक छत्तीस म्हणजे दोनशे छत्तीस. पर्याय क्रमांक ए दोनशे छत्तीस रुपये खर्च येईल. प्रश्न पाचवा, शारदाने एक वही रुपये पंचवीस पॉईंट पन्नासला, एक पेन रुपये साडेसातला आणि सहा पेन्सिली प्रत्येकी रुपये एक पंचवीसला खरेदी केल्या. तिने दुकानदाराला पन्नास रुपयाची नोट दिली तर तिला परत मिळालेली रक्कम. एक पंचवीसला एक पेन्सिल, मग सहा पेन्सिली, सहा पंचे तीस, सहा दोन बारा, पंधराचे पाच, हातचाला एक, सहा एक सहा सात म्हणजे साडेसात. ह्या झाल्या पेन्सिली. साडेसातचा पेन घेतला आणि पंचवीस पन्नास वही घेतली. पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, सात दोन चौदा, पंधरा, पाच वीसचे शून्य आणि तीन. इथे हातचे दोन येतात, दोन आणि दोन चार. तर पन्नास रुपयामधून चाळीस पन्नास वजा करायचे. हे शंभरमधून पन्नास गेले पन्नास, इथे नऊ आणि इथे शून्य. पर्याय क्रमांक ए, नऊ रुपये पन्नास पैसे. प्रश्न सहावा, एक मोटार दोनशे मीटर अंतर सहा सेकंदात कापते, तर तिचा ताशी वेग किती? दोनशे मीटर सहा सेकंदात, मग साठ सेकंद केले तर याला दहाने गुणलं म्हणजे इथे दोन हजार झाले, म्हणजे दोन किलोमीटर साठ सेकंद म्हणजेच एक मिनिट, आणि साठ मिनिट म्हणजे पुन्हा सहाने गुणायचं, म्हणजे याला साठने गुणलं तर एकशे वीस किलोमीटर. पर्याय क्रमांक बी, एकशे वीस किलोमीटर. प्रश्न सातवा, नऊ लिटर तेलाने चारशे पन्नास एम एल क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? नऊ लिटर तेल म्हणजे नऊ हजार एम एल भागीला चारशे पन्नास, नऊ हजार एम एल भागीला चारशे पन्नास, पंचेचाळीस दुने नव्वद आणि शून्य म्हणजे वीस. पर्याय क्रमांक सी, वीस बाटल्या भरता येतील. प्रश्न आठवा, एक माणूस मोटारगाडीने दोनशे चाळीस किलोमीटर अंतर चार तासात कापतो, म्हणजे एका तासात किती जाईल? दोनशे चाळीस भागीला चार, साठ किलोमीटर जाईल. त्याच वेगाने पुढचे एकशे ऐंशी किलोमीटर अंतर कापायला त्याला आणखी किती वेळ लागेल? एकशे ऐंशी भागीला साठ, दोनशे चाळीस भागीला चार केले तर इथे साठ येतात, म्हणजे एका तासात साठ किलोमीटर. आणि एकशे ऐंशी भागीला साठ केले तर तीन तास, म्हणजे आणखी तीन तास लागतील. पर्याय क्रमांक डी, आणखी तीन तास लागतील. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.